आपल्या संस्थेचे प्राचार्य कोरे सर, सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व शिक्षक आणि बंधू भगिनींनो, कालचा दिवस म्हणजे अतिशय उत्साहाचा दिवस. तसा रिझल्ट तीन जानेवारी तीन जानेवारीला संध्याकाळी रात्री नऊ वाजता लागला होता आणि आम्ही वेबसाईट पाहिली त्यावेळेस रात्रीचे दहा वाजले होते आणि दहा वाजता आम्ही बघितलं की राज्यस्तरावरची यादी लागली आणि त्यानंतर मे कट ऑफ मेरिट लिस्ट जिल्ह्याची लागली आणि त्यामध्ये आमच्या मुलीचा हर्षदाचा नंबर लागल्यानंतर आमच्या कुटुंबाला आणि आमच्या सगळ्यांना आनंद झाला. आम्ही सगळ्यांना परत फोन केला आणि सांगितलं. आता आपल्या संस्थेच्या वतीनं जे मार्गदर्शन झालं त्यामध्ये बेडगे सर गणित विषयासाठी त्यांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर जाधव मॅडम असतील, जाधव मॅडमसुद्धा स चांगलं असं सहकार्य केलं. त्यानंतर कोरे सर कोरे सर असतील, त्यांचे विषय शिक्षक यांनी भरपूर असं मार्गदर्शन करून अतिशय चांगल्या प्रका प्रकारचं त्या स्कॉलरशिपमध्ये मार्गदर्शन केलं आणि मुलींना चांगलं पुढं केलं. त्याबद्दल या सर्व शिक्षकांचं मी आभारी आहे. त्याचबरोबर आमच्या ह्या शाळेच्या वतीनं आणि जे काय कष्ट केलं मुलींनी, त्या मुलींचा पण त्यामध्ये भरपूर असा वाटा आहे. त्यांनी कष्ट केलं नसतं तर आज या मेरिट लिस्टमध्ये त्या आल्या नसत्या. त्यांचंसुद्धा त्यामागे भरपूर असं मोलाचं कष्ट आहे आणि त्या ह्याच्यात त्यांनी असं
विद्यार्थी रे बाबा पोरी आमचं विद्यार्थी. घेतलं.
शिष्यवृत्तीधारक झाल्या त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो आणि माझं मनोगत संपवतो.
धन्यवाद सर.